विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. आज आपण आपल्या मराठीच्या पुस्तकातील 22वा धडा मधमाशीने केली कमाल या धड्याचं वाचन करणार आहोत. चला सर्वांनी आपले पुस्तकं काढा आणि पुस्तकामध्ये लक्ष द्या. काय म्हणताय, पुस्तक नाही? अच्छा, मग स्क्रीनवर बघा. ठीक आहे, चला सुरू करूयात. धडा 22वा, मधमाशीने केली कमाल. एक होता शेतकरी. तो शेतात खूप कष्ट करायचा. शेताभोवती त्याने झाडे लावली होती. त्या झाडांवर मधमाशी, कोकिळा, खारुताई, चिमणी व कावळा राहत होते. त्या झाडाभोवती मुंग्याही राहत होत्या. त्या सर्वांची खूप मैत्री होती. एके दिवशी एक मुंगी बाहेर फिरायला गेली. फिरता फिरता ती शेतात पोहोचली. शेतात होती सूर्यफुले, पिवळी धम्मक, टप्पोरी आणि टवटवीत. मुंगीला फुले खूप आवडली. ती गेली शेतकऱ्याकडे. त्याला म्हणाली, शेतकरी दादा, शेतकरी दादा, काम करता सदा न कदा, करदार का यंदा फुलांचा धंदा? शेतकरी म्हणाला, हो ग बाई, करतो ना धंदा. फुले तोडतो, बिया वाळवतो, तेलासाठी बिया पेरतो, सर्वांसाठी कष्ट करतो. शेतकऱ्याचं बोलणं ऐकून मुंगीच्या मनात एक विचार आला. तिने शेतकऱ्याकडून एक फूल घेतले. घरी आली. फुलातल्या बिया काढल्या. काही बिया कोकिळेला दिल्या, काही बिया खारुताईला दिल्या, काही चिमणीला, तर काही बिया कावळ्याला नि मधमाशीला दिल्या. स्वतःही काही घेतल्या. त्यातल्या काही बिया खाल्ल्या आणि पुढच्या वर्षी खाण्यासाठी काही बिया जपून ठेवल्या. कोकिळेच्या कपाळावर आल्या आठ्या. तिने कावळ्याच्या घरट्यात ठेवल्या बिया. कावळ्याने बिया पाहिल्या. तो म्हणाला, का गं बाई असं करतेस? अंड्यांबरोबर बियाही ठेवतेस? नको माझ्या घरट्यात बिया, सगळ्या बिया जातील वाया.
कावळ्याने बिया उचलल्या आणि टाकून दिल्या. चिमणीने पाहिल्या बिया, बसली बिया सोलायला. सोलता सोलता कंटाळा आला. काय बाई त्रास म्हणत निघून गेली खेळायला. खारुताई होती खूप चपळ, सारखी तिची पळापळ. बिया घेऊन झाडाच्या शेंड्यावर गेली. प्रत्येक बी लपवून ठेवली. शेंड्यावरून जमिनीवर, जमिनीवरून शेंड्यावर. खेळता खेळता बीन बी खाऊन टाकली. मधमाशी होती मोठी चतुर, काम करण्यास नेहमीच आतुर. बिया पाहून विचारात गडली, करावे काय बियाचे, भले व्हावे सर्वांचे. उपाय काही सुचेना, झोप काही लागेना. सकाळ होता चटकन उठली, बिया घेऊन जमिनीवर आली. आनंदाने गाऊ लागली, या रे या मित्रांनो, खड्डा करूया गड्यांनो. कावळा म्हणाला, कशासाठी कशासाठी? मधमाशी म्हणाली, बिया रुजत घालण्यासाठी. यावर कोकिळा म्हणाली, मला नाही वेळ, कामाचा आणि माझा कधी बसायचा मेळ. कोकिळा गेली उडून, चिमणी राहिली झोपून. कावळा म्हणाला, माझ्याच्याने होणार नाही, काम करून दमलोय बाई. खारुताई आली सरसर, डोळे फिरवत गरगर. मधमाशीला म्हणाली, ताई ताई थांबतेस का जरा, बघ सुटलाय छानसा वारा, खेळून घेते पोटभर, तोपर्यंत काम तूच कर. मग मधमाशीने बिया रुजत घातल्या. पावसाळा आला, पाऊस पडला, बिया रुजल्या. रोपटी भरभर वाढू लागली. त्याला पिवळे फुलं आली. फुले वाऱ्यावर डोलू लागली. फुले पाहून मधमाशी आनंदाने गाऊ लागली. रुजत घातल्या बिया चार, त्याला आली फुले फार. कामाची धारा रे कास, तरच मिळेल पोटाला घास. असा हा आपला धडा 22वा, मधमाशीने केली कमाल. काय झालं होतं? एक होता शेतकरी. शेतकरी माहिती आहे ना, काय करतात? शेतात खूप कष्ट करतात.
आपल्यासाठी धान्य पिकवतात. दिवस रात्र मेहनत करून ते शेतामध्ये काही धान्य पिकवतात, फुलं पिकवतात, असे वेगवेगळे पदार्थ ते शेतामधून पिकवतात सर्व जनतेसाठी. मग असाच एक होता शेतकरी. तो शेतात खूप कष्ट करायचा, राबायचा. शेताभोवती त्याने झाडे लावली होती. शेतामध्ये आपले छोटे छोटे रोपं असतात, पण त्याभोवती शेताच्या आजूबाजूला त्याच्या शेताच्या बॉर्डर्सवर त्याने झाडे लावली होती आणि त्या झाडांवर मधमाशी, कोकिळा, खारुताई, चिमणी आणि कावळा राहत होते. त्या झाडांभोवती मुंग्याही राहत होत्या. या सगळ्या प्राण्यांची खूप मैत्री होती. फक्त प्राणीच आहेत का रे हे? यात तर कोणताच प्राणी नाही आहे. मधमाशी प्राणी आहे का? सांगा, मधमाशी काय आहे? मधमाशी कीटक आहे, हो ना? का बरं? अगदी बरोबर, पायांच्या संख्येवरून आठवतंय ना? चला, नंतर कोकिळा पक्षी आहे, खारुताई आहे बरं प्राणी, चिमणी, कावळा हे सुद्धा पक्षी आणि मुंग्या कीटक. तर असे प्राणी, पक्षी, कीटक या झाडांवर, झाडाच्या अवतीभोवती राहत होते आणि त्या सर्वांची खूप छान मैत्री होती. एके दिवशी एक मुंगी बाहेर फिरायला गेली. फिरता फिरता ती त्या शेतात पोहोचली. शेतात होती सूर्यफुले, सनफ्लावर. हे सूर्यफुले रंगाने पिवळी धम्मक असतात, डार्क पिवळे, पिवळी धम्मक, टपोरी, मोठी, जाड आणि टवटवीत. मुंगीला ती फुले फार आवडली. छान दिसत होती ती फुलं. ती गेली शेतकरी दादाकडे. त्यांना म्हणाली, शेतकरी दादा, शेतकरी दादा, काम करता सदा न कदा, करणार का यंदा फुलांचा धंदा? ती म्हणली, एवढे छान फुलं आहेत, तुम्ही नेहमी काम करता, सध्या आज फुलांचा धंदा करणार का? हे फुलं मला विकणार का?
शेतकरी म्हणाला, हो ग बाई, करतो ना धंदा. फुले तोडतो, बिया वाळवतो, तेलासाठी बिया पेरतो. या सूर्यफुलाच्या बियांपासून तेल तयार होतं. आणखी कशा कशापासून तेल तयार होतं सांगा? शेंगदाणा, करडी, भुईमूग, है ना? शेतकऱ्याचे बोलणे ऐकून मुंगीच्या मनात एक विचार आला. तिने शेतकऱ्याकडून एक फूल घेतलं, घरी आली आणि त्या फुलातल्या बिया काढल्या. मग तिचे जेवढे कोणी मैत्रमैत्रिणी होते त्यांना त्या बिया दिल्या. काही कोकिळेला दिल्या, काही खारुताईला दिल्या, काही चिमणीला, तर काही कावळ्याला आणि मधमाशीला पण दिल्या आणि स्वतःसुद्धा काही बिया घेतल्या. त्यातल्या काही बिया तिने खाल्ल्या आणि पुढच्या वर्षी खाण्यासाठी काही बिया जपून ठेवल्या. मुंग्यांची ही एक खासियत आहे की ते जेवढा काय अन्नपदार्थांचा साठा मिळतो, जिथं कुठं तुम्हाला अन्नपदार्थ पडलेले त्या मुंग्यांना दिसतात, ते लाईनीत येतात, ते सगळे अन्नपदार्थ घेऊन त्यांच्या घरी जातात आणि साठवून ठेवतात. बघितलं आहे ना त्यांचं? मुंग्यांच्या घराला काय म्हणतात सांगा सांगा. वारुळ ना? नाग नाही राहत ना तिथे? वारुळात मुंग्यात राहतात, बरोबर ना? मातीचं. त्यामध्ये त्यांनी काही बिया जपून ठेवल्या. कोकिळेला जसाच त्या बिया दिल्या, त्या कोकिळेच्या कपाळावर आठ्या आल्या. काय आणलं नवीन काम आता, असं म्हणत तिने कपाळावर आठ्या पाडल्या. कपाळावर आठ्या येणं म्हणजे आलेल्या कामाबद्दल आधीच वाईट विचार करणं, कशाला करायचं हे काम, काय गरज आहे, वगैरे वगैरे. मग तिने काय केलं, त्या बिया कावळ्याच्या घरट्यात ठेवून दिल्या. असं म्हणतात कोकिळा तिचे अंडे, तिचे पिल्लं हे कावळ्याच्या घरट्यात ठेवती. कावळा बिचारा आपलेच अंडे आपलेच पिल्ले समजून त्यांना खाऊ पिऊ घालतो, त्यांची काळजी घेतो. तसं तिने या बियासुद्धा कावळ्याच्या घरट्यात ठेवून दिल्या. तिला त्या बिया ठेवताना कावळ्याने पाहिलं. कावळा म्हणाला, का गं बाई असं करतेस? अंड्यांबरोबर बियाही ठेवतेस? नको माझ्या घरट्यात बिया, सगळ्या बिया जातील वाया. असं म्हणून कावळ्याने बिया उचलल्या आणि फेकून दिल्या, टाकून दिल्या. चिमणीने पाहिल्या बिया, तिला पण तिच्या घरट्यात बिया ठेवलेल्या चिमणीला पण दिसल्या.
तिला दिसल्या रे दिसल्या की ती सोलायला बसली. सोलता सोलता कंटाळा आला. काय ग बाई त्रास, असं म्हणत निघून गेली खेळायला. खारुताई खूप चपळ असती है ना, पटापट इकडून तिकडे पळत राहती, सारखी तिची असती पळापळ. बिया घेतल्या आणि झाडाच्या शेंट्यावर गेली. प्रत्येक बी लपून ठेवली. झाडाच्या शेंट्यावरून जमिनीवर, जमिनीवरून शेंट्यावर, फटाफट फटाफट ती खालीवर करत होती. आणि असं खेळता खेळता सगळ्या बिया तिने खाऊन टाकल्या. बी अन बी खाऊन टाकली म्हणजे सगळ्या बिया खाऊन टाकल्या. मग आली मधमाशीची बारी. मधमाशी होती मोठी चतुर, हुशार होती, काम करण्यास नेहमीच आतुर. तिला कामामध्ये काही असं वाईट वाटत नव्हतं. तिला वाटायचं लवकर लवकर आपले सगळे कामं पूर्ण करावे. बिया पाहून विचारात घडली. त्या बिया बघितल्यावर तिचा विचार करू लागली की आता या बियांचं काय करावं, असं काय चांगलं करता येईल ज्यांनी सगळ्यांचं भलं होईल, सगळ्यांचा फायदा होईल, फक्त माझ्या एकटीचाच नाही तर सगळ्यांचा फायदा होईल, यासाठी काय करता येईल या बियांचं, असं ती विचार करू लागली. तिला काही लक्षात येईना चांगलं काय करता येईल. मग तिला उपाय सुचत नसल्यामुळं झोपही येत नव्हती. काहीतरी तिला या बियांचा चांगला उपयोग करायचा होता. शेवटी सकाळ होता चटकन उठली, बिया घेऊन जमिनीवर आली आणि आनंदाने म्हणू लागली, या रे मित्रांनो, खड्डा करूया गड्यांनो. तिच्या सगळ्या मित्रमैत्रिणींना ती जमिनीत खड्डा करण्यासाठी बोलवत होती. कावळा म्हणाला, कशासाठी ग? मधमाशी म्हणाली, या बिया रुजत घालू, त्या खड्ड्यात टाकू. कोकिळा म्हणाली, मला नाही वेळ, कामाचा आणि माझा कधी बसायचा मेळ, मी कधीच काम करत नाही. असं म्हणून कोकिळा उडून गेली. तर चिमणी घरट्यातच झोपून राहिली. कावळाही म्हणाला, माझ्याच्याने होणार नाही, काम करून दमलोय बाई. खारुताई आली सरसर पळत पळत, डोळे फिरवत गरगर गरगर. मधमाशीला म्हणाली, ताई ताई थांबतेस का जरा, बघ सुटलाय छानसा वारा, वारा किती छान सुटलाय बघ, त्यामुळं थोडंसं खेळून घेते, पोटभर खेळून घेते, तोपर्यंत काम तूच कर. असं म्हणून तिने पण कामातून स्वतःचं अंग काढून घेतलं. तिने पण काही काम केलं नाही, खड्डा खोदला नाही. मग मधमाशीनीच खड्डे खोदला, त्यात बिया रुजत घातल्या. नंतर पावसाळा आला. पावसाळ्यात काय असतं, पाऊस पडत असतो.
पाऊस, माती आणि थोडंसं ऊन यामुळं त्या बिया रुजल्या आणि रोपंसुद्धा त्या बियांपासून सूर्यफुलाचे रोपं भराभर वाढू लागली. आणि नंतर त्याला पिवळी फुलं पण आली. ती फुले वाऱ्यावर डोलू लागली. फुलं पाहून मधमाशी आनंदाने गाऊ लागली. रुजत घातल्या बिया चार, त्याला आली फुले फार. कामाची धरा रे कास, तरच मिळेल पोटाला घास. चारच बिया तिने टाकल्या आणि त्याच्यापासून भरपूर फुलं आली. त्यामुळं तिला खूप आनंद झाला. अशी या मधमाशीनी कमालच केली. तर हा होता आपला धडा. या पुढच्या पाठामध्ये आपण या धड्यावरचे प्रश्न उत्तर पाहूयात. भेटूयात लवकरच धड्याचे प्रश्न उत्तरं घेऊन. तोपर्यंत बाय बाय.